सांगाव हद्दीत परप्रांतीयाचा खून. कागल तालुक्यातील कसबा सांगावच्या हद्दीत पंचतारांकित औद्योगिक वसाहतीजवळ एका परप्रांतीय इसमाचा खून झाला आहे. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. परंतु सदरचा खून अनैतिक संबंधातून की इतर कोणत्या कारणातून झाला असावा याचा शोध कागल पोलीस घेत आहेत. घटना शुक्रवारी रात्री उशिरा घडली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. विकास सिंह, राहणार मध्य प्रदेश असे खून झालेल्या इसमाचे नाव आहे. घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. कागल पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार कागल औद्योगिक वसाहतीजवळ कसबा सांगाव हद्दीत चिकोडे कोडी शेजारी सामाजिक वनीकरणात झुडपात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. ही घटना शुक्रवारी रात्री घडली असावी असे समजते. शनिवारी सकाळी गुरे चारण्यासाठी गेलेल्या गुराख्यास घटना समजली. खून झालेल्या इसमाच्या काही अंतरावर एक आधार कार्ड सापडले आहे. त्यावर विकास सिंह, 142 सिल्वर ग्राम, सिल्वर पोस्ट, तालुका माझेली, वार्ड 12, गिजवारा, मध्य प्रदेश असा पत्ता आहे. ते नाव पत्ता मयत इसमाचा आहे का की खून करणाऱ्याचा आहे, त्याचा तपास पोलीस औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत जाऊन घेतला. वनीकरणात ज्या ठिकाणी मृतदेह पडला होता त्याच्या 100 मीटर परिसरात दोन चपला तसेच दारूच्या बाटल्या आढळून आल्या. पोलीस श्वान देखील 100 मीटर परिसरातच घुटमळले, ठोस काही हाती लागले नाही. एलसीबी पथक, ठसे तज्ज्ञ यांनीही आपला तपास सुरू ठेवला आहे. सदरचा खून अनैतिक संबंधातून की इतर कोणत्या कारणातून झाला असावा याचा शोध पोलीस घेत आहेत. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, एलसीबी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, उपनिरीक्षक नागेश खैरमोडे, वैभव जमादार तसेच पोलीस कर्मचारी तपास यंत्रणेत सहभागी झाले होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.